संविधान दिनानिमित्त ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या संविधान गौरव रॅलीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी पक्षांवर तीव्र निशाणा साधला. निवडणूक प्रक्रिया, मतदार यादीतील गडबडी आणि संविधानिक मूल्यांच्या ऱ्हासाबाबत दोन्ही वक्त्यांनी कठोर भाष्य करत देशात बहुमताच्या आधारावर दडपशाही सुरू असल्याचं सांगितलं. संविधानात बदलण्याचा प्रयत्न सुरू असून नागरिकांनीच आता जागरूक राहण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ठाण्यात संविधान गौरव रॅली काढण्यात आली. या रॅलीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि वकील असीम सरोदे यांच्यासह शेकडो ठाणेकर सहभागी झाले होते. यावेळेला नागरिकांना संबोधन करताना या दोघांनीही सरकारवर जोरदार टीका केली. आव्हाड यांनी आपल्या भाषणात निवडणूक आयोगावर आणि पालिकेच्या मतदार याद्यांवर थेट आरोप केलेत. निवडणूक आयोग बाहुल्यासारखा वागतोय. मतदार याद्यांमध्ये एकाच्या नावाची सही दुसऱ्या वॉर्डात तर तिसऱ्या ठिकाणी वेगळी यादी, हा प्रकार वोट चोरीशिवाय दुसरा काय, असा टोलाही त्यांनी लगावला. ठाण्यातील अनेक नगरसेवकांची आणि कार्यकर्त्यांची नावं याद्यातून गायब करण्याची पद्धत ही लोकशाहीवरील आघात असल्याचं त्यांनी नमूद केलं. आव्हाड यांनी पुढे संविधानावरील हल्ल्याचा मुद्दा उपस्थित करत सांगितलं की संविधान बदलण्याचे प्रयत्न खुलेआम सुरू आहेत. गांधी नेहरूंनी दिलेला देश हातातून निसटतोय. पोलीस यंत्रणा कमकुवत करण्याचा प्रयत्न, कामगार कायद्यातील बदल आणि लोकशाही मर्यादा ढासळत असल्याचा त्यांनी इशारा दिला. तर याच कार्यक्रमात बोलताना ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी बहुमताच्या दडपशाहीचा मुद्दा ठळकपणे मांडला. बहुमत मिळालं म्हणून सर्व निर्णय दडपशाहीच्या पद्धतीनं घेणं हा लोकशाहीचा अपमान आहे, अशी जोरदार टीका त्यांनी केली आहे. न्यायव्यवस्थेतील विलंब, माहिती अधिकारातील अडथळे आणि CCTV माहिती न देण्याच्या पद्धतीवर त्यांनी तीव्र प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सरोदे यांनी नागरिकांच्या अधिकारांचा मुद्दा अधोरेखित करत म्हटलं की संविधानानं दिलेले हक्क टिकवण्याची जबाबदारी नागरिकांची आहे. न्यायालयीन प्रक्रियेत त्रुटी असतील तर त्यावर आवाज उठवणंही तेवढंच महत्त्वाचं असल्याचं त्यांनी म्हटलंय.